नमस्कार मंडळी, झी मराठी अवॉर्ड 2025चा रेड कार्पेट सोहळा भावनांचा, आठवणींचा आणि प्रेमाचा उत्सव होता. आपल्या मालिकांमधील कलाकार एकत्र दिसले. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी, एकमेकांना दिलेल्या मिठ्यांनी आणि प्रेक्षकांसोबत घालवलेल्या क्षणांनी हा सोहळा पार पडला. हा भव्य सोहळा 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता झी मराठी वाहिनीवर पाहायला मिळणार आहे. झी मराठी अवॉर्ड 2025 मुख्य सोहळ्याचं रेड कार्पेट यंदाही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. सोहळ्याची सुरुवात झाली ती रेड कार्पेटवरील ग्लॅमर, उत्साह आणि जल्लोषात. एकापेक्षा एक लाजवाब पोशाख आणि स्टायलिश अंदाज हे क्षण प्रेक्षकांसाठी अविस्मरणीय ठरणार आहेत. तारिणी, पारू, कमळी, सावळ्याची जणू सावली, विण दोघातील ही तुटेना, तुला जपणार आहे, लाखात एक आमचा दादा आणि चला हवा येऊ द्या या मालिकातील कलाकारांनी आपल्या अंदाजामध्ये रेड कार्पेटवर एंट्री घेतली. तारिणी केदार, पारू आदित्य, ऋषी कमळी, सावळी सारंग, सिद्धू भावना, जयंत जान्हवी, मीरा अथर्व, सूर्या तुळजा, श्रीनिवास लक्ष्मी यांचा सहज भाव, त्यांच्या नजरेतील चमक आणि चाहत्यांशी जोडलेले हृदयस्पर्शी नातं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. यंदाच्या रेड कार्पेटवर झी मराठीच्या ज्येष्ठ कलाकारांची उपस्थिती सर्वात भावनिक ठरली. राजवाडे आजी, सुरू आजी, आप्पा, गाडेपाटला आजी, अन्नपूर्णा आजी अशा अनुभवी चेहऱ्यांनी वातावरणात एक वेगळीच गरिमा आली. त्यांच्या मागोमाग आलेल्या खलनायिका आणि खलनायक देवमाणूस यांचं चाहत्यांनी जल्लोषात स्वागत केलं. प्रत्येक कलाकाराचं रेड कार्पेटवरचं आगमन म्हणजे एक छोटासा सोहळाच वाटत होता.